हाय मैत्रिणीनो, आज आहे पनीरची भाजी. बघा, हे खोबरं घेतलं आहे वाटून, थोडंसं भाजलं होतं मी, तर अजून थोडं बारीक करणार आहे. आणि चपाती झाले बनवून, म्हणजे आहे चालू. माझी पुतणी करते, ती माझ्याकडं काल आली होती. तर आज जरा स्वयंपाकाला मला आराम आहे, मी फक्त भाजीटा करते. तिचं चाललं आहे सकाळपासून काम करणं चालू आहे. तर आता आहे पनीरची भाजी करते. बघा, पनीर इथं तुकडे करून ठेवलेले आहेत. आता फक्त भाकरी टाकायची दोन, माझ्यासाठी एक आणि पुतणीला पण भाकरी आवडते, ती पण खाईल, चपाती पण खाईल म्हणजे ती. तर हे बघा, आता हे वाटण थंड करायला ठेवलं आहे. मटर पण टाकणार आहे थोडंसं त्यामध्ये. हे बघा, हे असं आहे. ह्याच्यामध्ये ना मी ह्याच्यामध्ये ना मी खोबरं, कांदा, कोथिंबीर, लसूण, अद्रक आणि टोमॅटो असं टाकलं आहे. ही कढई काळी आहे कारण की ही फक्त वाटण भाजण्यासाठी कढई केलेली आहे मी ही, त्याच्यामुळं ही काळी आहे. नाहीतर म्हणाल कढई किती काळी ती, नाही का, म्हणून सांगते आधी. <laughs> आणि वाटाणा पण आहे टाकणार आहे त्याच्यामध्ये. तर वाटून ना परतायला टाकलं आहे. आता हे दोन मिनटं मी वाटण ह्याच्यामध्ये चांगलं परतू देणार आहे. वाटण वाटताना नाही तुम्हाला दाखवलं कारण की आपल्याकडं स्टँड नाही आहे आणि धरायला फोन कोण नाही आहे, ते मीच धरते. आता माझी पुतणी इकडं चपात्या करते, तिचं ते चालू आहे, त्याच्यामुळे फोन कोण धरणार आणि मुलं तर धरत नाहीत फोन, हा प्रॉब्लेम आहे बघा. काय करणार, आपलं साधं सिंपल. आता ह्या साईडला मी पनीर उकडायला टाकते, थोडंसं उकडून घेते पनीर. मी तर कच्चं टाकत होते, पण माझी पुतणी म्हणते थोडंसं उकडून घ्यायचं, किंवा मी कधी कधी तळून पण घेत असते. तर तुम्ही कसं करताय तसं मला एकदा तुमची पण कमेंटमध्ये रेसिपी सांगा कसं करता येते. पण मी तरी असं करते, नाही का. पद्धत प्रत्येकाची वेगवेगळी असते. कुठं गेलं का लाईटरच सापडत नाही. लाईटर कुठं ठेवला का नाही? हा
तिथं ठेवलं असेल बघ त्या पातेल्याच्या आत.
हे बघा, हे असं होतंय, लाईटर पण वेळेत सापडत नाही. हा इकडं ठेवला, ह्या स्टँडमध्ये ठेवला आहे आणि कसं सापडणार, हे असं होतं. माझ्या मोठ्या मुलाला पनीर आवडतं खूप. आता म्हटलं नेहा पण आली आहे तर आपलं करावं पनीरची भाजी. त्याने आणलं होतं काल आर्यननी, त्याला खूप आवडतं पनीर. पनीर आणि मटर टाकणार त्याला. मटर पण उकडून घ्यावं थोडंसं आहे ना गं त्यामध्येच.
हा, तोपर्यंत तर घ्या.
तसंच करावं. आणि हे बघा इकडं मटर पण टाकते त्याच्यामध्येच डायरेक्टली उकडायला. तुम्ही कसं करताय ते मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि ही आहे पनीर मसाला, पनीर मसाला आहे सुवाणाचा, पनीर बटर मसाला. आता हे पूर्ण टाकायचं का गं पॅकेट?
नकोय.
खूप होईल आहे ना, अर्ध पॅकेट टाकते, नको आहे म्हणते. मला मुलगी नाही हो, ही आल्यापासून आराम देते मला.
थोडं टाकल्यावर
हा ना, किती भारी वाटतं ना. दोन कार्टी पोरच आहेत मला. हा ना, कार्टीच आहेत, लय आगाऊ आहेत बघा, ऐकून घेत नाहीत काही नाही. असं धरू काय? हे असं वाटण झालंय. आणि तिकडं पनीर आणि मटर टाकलंय उकडायला. चपाती झालेली आहेत बघा, चपाती किती छान केल्यात, तिनेच केल्यात चपाती, छान शेकल्यात. तिच्या तात्याला म्हणजे तिच्या चुलत्याला खूप आवडतात तिच्या हातच्या चपात्या, कारण की एक वेळेस आली होती ना माझ्याकडे असंच नवीन लग्न झालं होतं तेव्हा, आणि तेव्हा पण तिने केलं होतं. तर मला म्हणले नेहाने छान केलं, त्या खमंग लागतात. पोरींच्या हातचं खाल्लं की कौतुकच वाटतं नाही का चुलत्यांना, बापाला. बायकोच्या हातचं खाऊन कंटाळा आलेला असतो त्यांना, ते चव लागत नाही. खमंग लागतात म्हणले नेहाच्या हातच्या चपात्या. हा का म्हणलं,
नवरा बघते खमंग लागते ना होय.
खमंग लागतात, बायकोच्या हातच्या नसतात लागत खमंग त्यांना, मजबुरी म्हणून खातात असं आहे त्यांचं, <laughs> खायचं म्हणून. तिच्या चुलत्याला आवडतात तिच्या हातच्या चपाती. तिने वाटाणा भात पण केला दुपारी, आणि आत्ता पण चपाती केल्या, कारण की मी बाहेर गेले होते इंटरव्ह्यूसाठी, आत्ता उशिरा गेले सातला, मग तिनेच केलं हे. हे बघा चपाती, आता ही ह्याला तेल नाही लावलेलं, कारण की तिला खायची असेल ती बिना तेलाची चपाती <laughs> म्हणून केले तिने. आणि पनीरच्या भाजीबरोबर तर चपाती चांगली लागते ना असं. पण मी पण आज खाणार एक चपाती आणि भाकरी थोडी खाईन, नाहीतर भाकरीच फक्त खाईन मी, असं करण काहीतरी. भांड्याचं पाळा बघा, भांडे पडल्यात भरपूर. <laughs> भांडे आता जेवण वगैरे झालं की भांडे घासणार. सगळं जेवण झालं की चकाचक असतं, गॅस वगैरे धुवून वगैरे हे ते पण तुम्हाला दाखवते. आता बनवणार आहे भाकरी. आणि चला मग आता थोड्या वेळाने भांडी वगैरे करते, जेवण करते आणि मग तुम्हाला दाखवते. ओके ना? हो. मग आता केले हे ताटं करते आता सगळ्यांना. वाटाणा भात पण मस्त झालेला आहे, पनीरची भाजी करून झालेली आहे. जेवायला बसलोय आत्ता आम्ही. आणि अहो तुम्हाला पाहिजे का भात? त्यांना भात नको आहे. मटण असतं तर म्हणलं असतं ती पनीरची भाजी म्हणतात, पनीरची भाजी नको. काल चिकन आणलं होतं ना, म्हणतात कालची भाजी आहे का चिकनची रात्रीची? म्हणलं नाही, पोरांनी खाल्ली. असं आहे सगळं. तर आता मस्तपैकी जेवण करते. आणि
राजू लेबर रुपेश. हो.
हे बघा ताट हे असे कसलं भारी झालं आहे ना बघा, असं झालेलं आहे पनीर.
राजू लेबर रुपेश.
तर मी टेस्ट बघू का कशी झाली सांगू का? माझ्यासाठी भाकरी आहे. तर सांगते तुम्हाला टेस्ट कशी झाली. छान झालं बटर पनीर, एकच नंबर झालं आहे. <laughs> तर चला आता आम्ही जेवण करतो, तुम्ही पण जेवा. उन्हाळा आहे, काळजी घ्या, पाणी भरपूर प्या. आणि ते टरबूज वगैरे असतं ना, ते भरपूर खा तुम्ही. कलिंगड, टरबूज, पानेरी असतं ना ते, तर ते फळं जास्त खा तुम्ही, चांगलं आहे. पाणी भरपूर प्या, काळजी घ्या. काल गेले होते, परवा गावाकडे गेले होते ना, रात्री आले मी. खूप ऊन लागलं आणि उन्हाळं लागलं तर खूपच त्रास झाला. हा ना, उन्हामुळं. तर काळजी घ्या बाबा सगळ्यांनी, जे शेतात वगैरे काम करतात ते. आता ज्वारी मोडणी का चालू आहे, तर सगळ्यांनी माझ्या ताईंनो, मावशी, काकी सगळ्यांनी पाणी भरपूर प्या. <clears throat> भले सुसूला सारखं जायला लागतंय, पण काय काय करतात तशा हो की जायला लागतं बाथरूमला म्हणून पाणी पित नाही. पण गे जायला लागलं तरी चालेल, पण पाणी भरपूर घ्या, तब्येतीची काळजी घ्या. अटॅकचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे नाही का. तर पहिला स्वतःला जपा आणि मग कामाला जा. आपण चांगलं तर खरंच सगळं चांगलं आहे, नाहीतर काय अवघड आहे खूपच. तर चला जेवण करते मी पण, साडेनऊ होऊन गेले. तुम्ही जेवण करा, स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा, हसत राहावा सारखं, तब्येतीची काळजी घ्या. आणि मला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, हक्काने कमेंट करा की काय चुकलं असेल वगैरे, किंवा आता मी रेसिपी दाखवली तुम्हाला ही, तर त्याच्यात तुमची पद्धत कशी आहे तसं मला सांगा.
भेटू.
पनीरची भाजी वगैरे किंवा नॉनव्हेज असं काय करायचं असेल मला सांगा तुम्ही. भेटू तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय, गुड नाईट.